सर, रामदास कदमांनी जे विधान केलं तर ते
बघा, मी तुम्हाला एक सांगू का, मी गद्दार आणि नमक हरामांना उत्तर देत नाही. तो माणूस गद्दार आणि नमक हराम आहे, त्या नमक हरामाला मी उत्तर देत नाही आणि देण्याची मला गरज नाही. कारण ठाकरे म्हणजे काय आहे हे अख्खा महाराष्ट्र आणि अख्खा देश ओळखतो. त्याच्यामुळे त्या गद्दाराला आणि हरामखोराला मी काय उत्तर देणार नाही.
वैभव वैभव.
सर, गद्दार म्हणाला, बराच काळ ही लोक तुमच्यासोबत राहिलेली होती, त्यांचे काही वैयक्तिक संबंधही होते, त्यांच्याबरोबर काही आठवणी असतात. तर बराच काळ झाला ते तुमच्यापासून लांब जाऊन आणि तिथून परत तुमच्यावरती जेव्हा असे आरोप होतात तेव्हा तुम्ही त्यांच्याकडे राजकारण म्हणून पाहता की सुरुवातीला तुमच्या कौटुंबिक कल्चर होतं, त्यातून पाहिल्यावर तुम्हाला त्रास होतो?
त्रास आणि वेदना होतातच, वेदना होतात, पण त्याच वेळेला शिवाजी पार्कमध्ये हजारो माणसं पावसात भिजत माझं भाषण मी थांबू का विचारल्यानंतर सुद्धा तुम्ही बोला म्हणतात, तेव्हा ह्या वेदनांवरती ते एक रामबाण औषध असतं. आणि शिव्या देणाऱ्यांपेक्षा आशीर्वाद देणाऱ्यांचे हात खूप महत्वाचे असतात आणि ते हात कितीतरी पटीने माझ्या पाठीशी उभे आहेत, म्हणून तर मी उभा राहू शकतो.
लोक गेल्यानंतर
उद्धवजी, हॅलो, तुम्ही तुमच्या वडिलांनी
थांबा एकदम. हा वडील बोला.
तुमच्या वडिलांनी जे
नाही, पत्रकार नाही येत. हा
लक्ष्मण, लक्ष्मण.
लोक गेल्यानंतर तुमच्या इलेक्टिव्ह मेरिटवर बराच इम्पॅक्ट आलेला आहे. त्याचं काय कसं करतात? एका बाजूला
नाही, इलेक्टिव्ह मेरिट कशावरती असतं?
निवडून येणारी लोक
बरोबर आहे, पण ते कशावरती काय काय करावं लागतं त्यासाठी? निशाणी लागते ना. मग जर जिकडे ज्यांनी माझा पक्ष चोरला, निशाणी चोरली, वडील चोरले, त्यांचं कसलं मेरिट आलंय? त्यांचं कसलं मेरिट आहे? खरं म्हणजे हा अन्याय आहे. एखाद्या मला मी स्पष्टपणाने जाहीर सभेत बोलले ते आज सुद्धा बोलतो की निवडणूक आयोगाला कोणत्याही पक्षाचं नाव उचलून दुसऱ्याला देण्याचा अधिकार नाही आणि तो मी मानू शकत नाही, मी मानत नाही. त्याच्यामुळे माझा पक्ष हा शिवसेनाच आहे, शिवसेनाच होता आणि शिवसेनाच राहील. नाहीतर मी निवडणूक आयोगाचं आयुक्ताचं नाव हे धोंड्या ठेवलं होतं. आता तो धोंड्या गेला, कुठे गेला तो मला माहित नाही, पण आता नवीन गोट्या आला असेल तर त्याचं नाव मी गोट्या ठेवेन, कारण तो माझ्या पक्षाचं नाव बदलू शकत नाही. माझ्या पक्षाचं नाव माझ्या आजोबांनी आणि वडिलांनी ठेवलेलं आहे. निवडणूक आयुक्त तेव्हा जन्माला पण आले नसतील हे आत्ताचे.
लोक निवडून आणणं, इलेक्टिव्ह मेरिटचे लोक तुमच्याकडून गेल्यानंतर नवीन लोक निवडून आणणं, हे तुम्हाला आव्हान वाटत नाही का? जर वाटत असेल तर मग त्याच्यासाठी स्ट्रॅटेजी काय येणाऱ्या दिवसात?
असं जर का आपण विचार केला तर मग शेतकऱ्यांनी काय करायचं? कारण त्यांनी काढलेलं पीक, मेहनत केलेलं, आता जशी हालत झालेली त्याच्या डोळ्यादेखत ते उद्ध्वस्त झालं, तरी त्याची जमीन आणि त्याची मेहनत आणि जमिनीचा कस जोपर्यंत आहे तोपर्यंत त्याला घाबरण्याचं कारण नसतं. तरी सुद्धा तो पुन्हा कसतो आणि पुन्हा पीक काढतो आणि आपलं पोट भरतो.
सर.
लक्ष्मण.